नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. ओम सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां शांतिर्भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु, सर्वेषां मंगलं भवतु. मंडळी, आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, हिंदू नववर्ष शुभारंभ दिन. या निमित्ताने आपल्या सर्वांना या नवीन वर्षाच्या खूप खूप आरोग्यमय शुभेच्छा. या वर्षामध्ये आपल्याला सुख, समृद्धी, शांती, आनंद आणि आरोग्य लाभो हीच इच्छा. Archana Kapare या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नवीन नवीन विषय कळोत आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पडो हीच मनीची आस. माझे मित्रमैत्रिणी, आप्तस्वकीय, नातेवाईक यांच्या सर्वांच्या प्रेमामुळे आणि त्यांच्या आपुलकीमुळे, आशीर्वादामुळे या चॅनलचे आत्तापर्यंत जवळजवळ 250च्या वर व्हिडिओ झालेले आहेत आणि जवळजवळ 500च्या घरामध्ये सबस्क्रायबर होत आहेत. हे फक्त आपल्या प्रेमामुळे शक्य झालेलं आहे. असाच लोभ असावा ही विनंती. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. लवकरच भेटूयात, तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.